तर सर्वांना नमस्कार. Rajkanya यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर कशा आहात? आशा करते की चांगले असाल व चांगले राहावा. तर आपण व्हिडिओला सुरुवात करत आहे. व्हिडिओ आहे आपला ह्याचा पोच पावती व वावचर पावती या विषयावर मी हे व्हिडिओ बनवत आहे. तर व्हिडिओ कुठंही न स्किप करता आपण व्हिडिओ पूर्ण बघू शकता, कारण पूर्ण व्हिडिओ बघितला तरच आपणाला समजेल की ह्याच्यामध्ये कसं लिहायचं आणि कसं नाही ते. तर चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर हे आहे आपलं पोचपावती आणि हे आहे आपलं वावचर ग्रामसंघाचं. तर हे वावचर आपणाला कसं लिहायचं व काय आल्यावर लिहायचं हे मी तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगत आहे. तर हे वावचरचं आपलं पहिलं पान आहे, वावचरचा क्रमांक आहे तिथं. तर ग्रामसंघाचे नाव आहे इथं. तर इथं मी आमच्या ग्रामसंघाचं नाव टाकलेलं आहे, नवी दिशा महिला ग्रामसंघ. आमच्या गावाचं नाव टाकलेलं आहे इथं, राजेगाव, प्रभाग सास्तूर आहे, तालुका लोहारा, जिल्हा उस्मानाबाद. तर वावचर क्रमांक टाकायचा आहे आपणाला इथं आणि त्याचा दिनांक टाकायचा आहे आणि कोणत्या गटाला कधी पैसे दिलेत हे त्या गटाचं इथं नाव टाकायचं आहे. क्रांती गटाला गटाला म्हैस घेण्यासाठी या म्हैस घेण्यासाठी या कारणासाठी त्यांना त्यांनी पैसे दिलेले आहेत, म्हणून ते तसं आलं आहे. म्हैस घेण्यासाठी म्हणजे म्हैस दुग्ध व्यवसाय चालू करण्यासाठी त्या गटावर त्यांनी सत्तर हजार रुपये ग्रामसंघाने गटाला लोन दिलेलं आहे. तर रक्कम टाकलेली आहे इथं सत्तर हजार व अक्षरे पण टाकलेले आहे तिथं सत्तर हजार रुपये. फक्त रोखीने की चेकनं दिले आहेत रक्कम हे आपणाला इथं लिहायचं आहे. रोखीनं दिले असेल तर रोखीला राईट करायचं, चेकनं दिले असेल तर इथं ह्यांनी चेकनं दिलेलं आहे, कारण चेकनंच व्यवहार करायचं कधी पण, ग्रामसंघाचा असो गटाचा असो, हे चेकनं व्यवहार केलो आपण तर आपल्याला काय होतं आहे की कुठल्या महिलेला पैसे कधी दिले होते, कोणत्या गटाला कधी पैसे दिले होते हे आपणाला ह्या चेकच्या द्वारे समज समजतं आहे लवकर. आणि असं आपण रोखीनं दिले तर काही महिला पलटू पण शकतात, त्याच्यामुळं आपण रोखीनं व्यवहार करायचा नाही कधी पण, आपण हा चेकनंच व्यवहार करायचा. चेकने चेकनं आ चेकने अदा करण्यात येत आहेत म्हणून इथं चेक क्रमांक टाकायचा आणि हे पुढं लिहिलेलं आहे तसं. तर अनुक्रमांक खर्चाचा तपशील टाकायचा आपण. इथं कोणते कर्ज वाटप केले आहे ते टाकायचं. सी I F, तर ह्यांनी सी I F वाटप केलं आहे सत्तर हजार रुपये सी I F वाटप केलेलं आहे.
तर कोणत्या महिलेला, गटातल्या पण कोणत्या महिने महिलेला हे सॅप वाटप केलेलं आहे ते इथं ह्यांनी टाकलेलं आहे. मोनिका पवार यांना साठ हजार व ज्योती राठोड यांना सत्तर हे दहा हजार रुपये दिलेले आहेत. तर असे मिळून ह्यांनी हे एकूण इथं टोटल सत्तर हजार केलेलं आहे. तर इथं कुठली लेखापाल असेल तिची स्वाक्षरी घ्यायची, ग्रामसंघ पदाधिकाऱ्याची शिक्का मारून इथं स्वाक्षरी घ्यायची आहे. तर हे झालं आपलं वावचर. वावचर हे गटाला किती पैसे दिले व किती नाही हे वावचरवर नोंद करून ठेवण्यासाठी हे आपलं ग्रामसंघाचं वावचर आहे. त्याच पद्धतीनं आपलं हे पोचपावती पण आहे. तर वावचरवर पैसे द्यायचे व पोचपावतीवर हे आपण प्रत्येक महिन्यामध्ये कुठल्या गटाचे किती पैसे येते ते ह्याच्यावर लिहून ठेवायचे आहेत. तर हे व्ही आर एफचे पैसे आलेले आहेत. इथं सी एफचं आलेलं नाही इथं सध्या, पुढच्या पावतीवर असेल. इथं तर व्ही आर एफचे आलेले, व्ही आर एफचे परतफेड पोच पावती तर दिनांक एक दोन दोन हजार चोवीसमध्ये आलेले आहे. पावती क्रमांक पण आहे इथं. ग्रामसंघाचे नाव नवी दिशा ग्रामसंघ, पैसे देणाऱ्याचे नाव ते बिस्मिला गटाचे आलेले आहेत. इथं गावाचे नाव राजेगाव, प्रभागाचे नाव हे सेम तशाच पद्धतीत आहे इथं पण. आणि इथं सभासद फी आहे पण इथं थोडं वेगळं आहे. इथं सभासद फी, भाग भांडवल फी, हप्त्याची रक्कम. इथं सभासद फी आली असेल तर लिहायचं, नसेल तर नाही करायचं. आणि भाग भांडवल फी किती आली आहे त्या महिन्यामध्ये ते तिथं लिहायचं, नसेल तर डॅश करून सोडायचं. हप्त्याची रक्कम म्हणजे त्यांनी किती पैसे फेडलेत त्यांनी, तर त्यांनी अकरा हजार रुपये इथं फेडलेले आहेत. तर त्यांचं व्याज आलेलं आहे पाचशे दहा, तर टोटल त्यांचे अकरा हजार पाचशे दहा. तर कुठल्या महिलेकडून आलेले आहेत पैसे ते ते इथं लिहायचं. कोणत्या महिलेनं, बिस्मिला गटामधल्या कोणत्या महिलेनं तो व्ही आर एफ घेतलेला होता त्या महिलेचं नाव इथं टाकायचं. त्या व्यक्तीकडून, स्वयंसहायता गटाकडून, प्रभाग संघाकडून हे असं इथं येणार आहे आपलं. तर आपणाला हे गटाकडून आलेले आहेत पैसे, गटामधल्या रिजवाना शेखकडून हे अकरा हजार पाचशे दहा रुपये आपणाला इथं संघाला पोच झालेले आहेत हे. म्हणून हे पोच पावतीत आपण असं लिहायचं, अंकात पण लिहायचं आणि अक्षरात पण लिहायचं, अकरा हजार पाचशे दहा रुपये असं लिहायचं. रोखीने का चेकनं तर रोखीवरच राईट करायचं. आणि पोच झालेला दिनांक ग्रामसंघाला किती तारखेला पोच झाले आहेत हे आपण इथं एक दोन दोन हजार चोवीस ज्यात काय तारखेला पोच होतील त्याच तारखेला आपण इथं हे लिहायचं आहे. ग्रामसंघाला प्राप्त झाले ह्या तारखेला, म्हणून इथं लेखापालची स्वाक्षरी, ग्रामसंघ पदाधिकारीची स्वाक्षरी, पैसे देणाऱ्या कोणत्या महिलेने घेतले होते, पैसे दिले होते त्या महिलेची इथं स्वाक्षरी आपणाला घ्यायची आहे. तर हे आपलं पोचपावती व हे वावचर पावती हे दोन्ही पण मी तुम्हाला हे अशा ह्याच्यात सांगितलेलं आहे समजावून. तर काय तुम्हाला नसलं समजलं तर मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. व काय अडचण जरी आली असेल तुम्हाला कुठं काय ग्रामसंघाचं रेकॉर्ड लिहित असताना तरी पण तुम्ही मला विचारू शकता, कारण रेकॉर्ड हे आपल्या गटाचा आरसा आहे. तर आपण ह्याचं ग्रामसंघाचं तर रेकॉर्ड आपणाला महिन्याचे महिन्याला लिहिणं हे गरजेचंच आहे. पोचपावत्या, वावचर पावत्या वावचर पावत्या हे आपण कुणाला दिले, कधी, किती तारखेला, चेक न का रोखणं हे सगळं आपल्याला ह्या वावचरमध्ये हे क्लिअर करायचंच आहे. आणि लिहून ठेवलं आपण तरच इकडं आपल्याला इकडं परतफेड करता येईल. जर आपण इकडं लिहिलंच नाही दिलेलं तर आपल्याकडे इकडं परतफेड कशी येणार आहे. त्याच्यामुळं आपण काय करायचं तर हे वेळेच्या वेळी दोन्ही पण ह्याच्यावर लिहिलं तरच आपणाला ग्रामसंघाचं रेकॉर्ड हे आपलं आरशासारखं क्लिअर राहील व आपला ग्रामसंघ हे भविष्यामध्ये चांगला चलेल. चांगला चालणारीच आपली ही ग्रामसंघ ही म्हणजे आपल्या गावातली एक मिनी बँक व आपली छोटी संस्था आहे. तर आपण ही भविष्यामध्ये आपली कुठंही कधीही न बंद पडणारी ही संस्था आहे. तर आपण ह्याला अशा पद्धतीतच आपण हे चालू ठेवलो तर आपली कायमस्वरूपी ही आपली ग्रामसंघ हे चालणारा आहे. आणि रेकॉर्ड लिहिलं तरच आपल्या महिलांमध्ये मतभेद वाढणार नाहीत, शंका निर्माण होणार नाहीत. तर आपण हे अशा पद्धतीत रेकॉर्ड लिहूया व आपलं गाव सक्षम करूया. तर समजलं असेलच तुम्हाला मी काय सांगितलं आहे ते. तर समजलं असेल व व्हिडिओ चांगला वाटला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब व बेल आयकनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.